तिकडे हे लॉक आहे.
सिव्हिल हॉस्पिटल नव्हता. त्याचं कारण की मेडिकल कॉलेजला जेव्हा हॉस्पिटल आपण जोडतो तर त्याला टीचिंग हॉस्पिटल प्रशिक्षणासाठी त्याचा उपयोग होतो. गेल्या दोन वर्षापासून आम्ही महिला बचत गट, जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी आणि त्यांच्या यंत्रणाच्या सोबत जेव्हा आम्ही महिला बचत गटांच्या सोबत काम केलं तर जवळपास एक लाख पंचवीस हजार महिलांची तपासणी ज्यावेळी केली आशा वर्कर्स आणि यांच्या माध्यमातून, तर तीनशे सहासष्ट महिला वेगवेगळे कॅन्सरनी सस्पेक्टेड निघाले. परंतु त्यांच्या डायग्नोसिस कन्फर्म करण्याकरता आपल्याला बार्शी किंवा सोलापूरचे कॉल हॉस्पिटलला पाठवायला लागायचं. आपले पूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये साधा ब्रे ब्रेस्ट कॅन्सर किंवा ओरल कॅन्सरचा तपासणी करून कन्फर्मेशन करण्याची सोय नव्हती. तर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासोबत बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी अशी सूचना दिलीत की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक स्वतंत्र सिव्हिल हॉस्पिटल असावा. तर आम्ही एशियन डेव्हलपमेंट बँक त्यांचा एक कार्यक्रम आहे मेडिकल कॉलेजेससाठी, तर त्या कार्यक्रमात आम्ही म्हटलं की मेडिकल कॉलेजेस तर होत राहतील, परंतु त्या ज्या हॉ जिल्ह्यामध्ये बेसिक सिव्हिल हॉस्पिटल नाही आहे तर ते सुद्धा करणं आवश्यक आहे, नाही तर फक्त टर्शरी केअर. तर त्याच्या आधारित त्यांची जे पॉलिसीचे पैसे होते जवळपास पंधराशे कोटी जे आपल्याला आपण व्यवस्थित काम केल्यामुळे मिळाले, तर त्याच्यातून हा पहिला हॉस्पिटल इथे मंजूर होत आहे. आणि आज माननीय तानाजी सावंत मंत्री महोदय, आरोग्यमंत्री यांच यांचा आज वाढदिवस आहे, तर त्या वाढदिवसाच्या निमित्ताने खूप चांगला कार्यक्रम आपल्या जिल्ह्यात होतो आहे. आणि मला निश्चित वाटतं की ही इतकी चांगली जागा आहे की इथे चांगला सिव्हिल हॉस्पिटल होईल आणि जे जिल्ह्यामध्ये जे काय नॉन कम्युनिकेबल डिसीजेस आहेत, जे नवीन प्रकार आहे येतो, त्याची सगळ्याची डायग्नोसिस आणि ट्रीटमेंटची फॅसिलिटी इथे निर्माण होईल.
तर प्रत्यक्षात हे काम कधी सुरू होईल आणि किती वर्षामध्ये पूर्ण इमारत तयार होऊन अ, सोयीसुविधा मिळतील?
सर, इथे
तर हे अडीच वर्षात पूर्ण होईल काम, कारण खूप मोठा काम आहे, जवळपास तीनशे साठ कोटीचा काम आहे हा. आणि दुसरी गोष्ट, हे पाचशे बेडेड हॉस्पिटलच्या सोबत सगळे आरोग्य अधिकारी डॉक्टर्सच्या निवासस्थानाची पण व्यवस्था आहे त्याच्यामध्ये, फक्त हॉस्पिटल नाही आहे तर निवासस्थानाची पण व्यवस्था आहे. कारण हॉस डॉक्टर्सचा कमतरता मेन कारण आहे की त्यांना निवास नसतात, तर त्याची निवास, तर हे सगळं काम अडीच वर्षात पूर्ण होईल. आणि याचे टेंडर ऑलरेडी निघालेलं आहे, तर असं नाही की टेंडर ते टेंडर फ्लॅट झालेला आहे. हे आचारसंहिता संपल्याबरोबर मला वाटतं की याचं काम सुरू होऊ शकेल.
एकूण निधी किती आहे हे हॉस्पिटलसाठी?
तीनशे एकसष्ट कोटी.